हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार, Ganesh bhau jadhav बोलतोय, वस्ताद जी ग्रुप, बोला की.
हा, ते आपण पैसे देऊन आणलं होतं त्याला कामाला.
बर बर हा.
हा, एक आठ म्हणजे 15-20 दिवस काम केलं त्याने समजा आपल्या बरोबर.
हा हा हा.
आणि दुपारचंच गेलं ते. ते गेल्यावर एक समजा बागायतदार आपलं रस्त्याला गाडी लावून शेतात काय करीत असेल, अगर काय मोटर फिटर चालू करायला गेला असेल.
बर बर हा.
तिथून मग त्यांनी काय ते गाडी त्यांनी जी त्या माणसाला म्हणजे त्या माणसाला बोलून गेला तो.
हा हा.
आजोबा किती वाजल्या काय झालं असं म्हणजे चर्चा केली त्यांनी.
बागायतदारला का?
हा, त्या माणसाला.
बर बर.
ज्याची गाडी नेली त्याला.
हा हा हा.
मग आता ते अन जरा थोडा आड बाजूला गेला माणूस तो बागायतदार की ह्यानी गाडीला किक मारणं आणि जाणं. तर एक अर्ध्या तासाने मी कसा येणार कसा येणार म्हणून मी गेलो आपलं चालत.
हा हा हा.
मग कोपटावर गेलो तर कोपटावर नव्हता काय ना, म्हणजे आता म्हणलं कुठं हुडकावा काय हुडकावा म्हणून आता काम चालू असलं.
हा हा हा.
माणसं नाही ते काय नाही तर आपल्याकडून आपलं मग आलो माघारी. मिळायला म्हणलं नाही रे कोपटा माणसं म्हणलं कुठं गेला काय माहिती आता, म्हणलं येईन संध्याकाळी काय येईना. तर मग 5 वाजता तो माणूस आला आणि ही घटना घडली 2:30-3च्या दरम्यान.
हा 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 हा.
आणि 5 वाजता तो माणूस आला दोन चार माणसं घेऊन गावातली.
म्हणजे ते बागायतदार?
हा, तुमच्या माणसाने आमची गाडी नेली म्हणून.
बर बर बर.
मग मी म्हणलो
म्हणजे ऐका की, म्हणजे विषय काय झाला, तुम्ही ज्या बागायतदारचा ऊस तोडा घेतला होता त्याची गाडी ते ऊस तोडणाऱ्याने नेली.
त्याची नाही. त्याची नाही, त्याची नाही.
मग?
त्याच्या शेजाऱ्याची.
बर बर बर, शेजाऱ्याची नेली का?
हा.
मग तुम्ही आता म्हणजे कुठं ऊस तोडता नक्की, कुठल्या कारखान्यावर?
आता सोनहिरा.
बर, तिथं तालुका कुठला येतो?
सोनहिऱ्याला तालुका हे कडेगाव.
म्हणजे पोलीस स्टेशन कुठलं आहे तिथं, पोलीस स्टेशन?
कडेगावला पोलीस स्टेशन आहे ना.
मग एक काम करा, तुम्ही सकाळी ह्याला घेऊन जावा बादशाला.
हा.
आणि तिथं पोलीस स्टेशनला एक एनसी नोंदवा. तिथं PI साहेबापाशी गेल्यानंतर फोन करा, मी त्यांच्याशी बोलतो नाही का.
हा, पण थोडं एक 2 मिनिटं माझं ऐका की.
बोला की, बोला की.
हा, मग तो माणूस दोन चार माणसं घेऊन आला माझ्याकडे.
बर हा.
माझ्याकडे आल्यावर मला म्हणला तुमच्या टोळीत काम करत तो, मग त्याला हुडका नाहीतर मी केस करीन.
बर बर हा.
मग आता मी ट्रॅक्टर भरलेलं होतं ते, आता मी आलो ट्रॅक्टर घेऊन कारखान्यावर.
हा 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 हा.
आता कारखान्यावर आलं की हे पाठीमा माझे म्हणजे मी कारखान्यावर आलो की ते गेला पोलीस स्टेशनला तिथं कडेगाव, म्हणजे माझ्या नावाचं म्हणजे केस त्यांनी नोंदवली.
हा हा हा.
नोंदवल्यावर मला एक 11, 11:30 वाजता पोलीसचा फोन आला.